नमस्कार. आज अठरावा अभंग पाहूया. आजच्या अभंगात तुकाराम महाराज भक्तीची एक अतिशय सूक्ष्म आणि सुंदर अवस्था मांडतात, जिथे भक्त आणि त्याचा देव यांचं नातं हे औपचारिक, दुरावलेलं किंवा देव मिळवण्यासाठी अगदी कठोर असं नसतं. उलट ते नातं दोन प्रेमळ जीवांच्या नात्यासारखं सहज आणि हसरं खेळतं असतं. चला बघूया. हासो रुसो आता वाढवू आवडी, अंतरीची गोडी अविटते. म्हणजे देवाशी असलेलं आपलं नातं इतकं आपुलकीचं होतं की आम्ही देवा देवासोबत हसायचो, कधी थोडंसं रुसायचो, कधी मनातल्या गोष्टी लाडीकपणे सांगायचोही, असं महाराज म्हणतात. हे सर्व आमच्या भावनांचे खेळ आम्ही देवासोबत खेळलो. देवासोबत हसणं रुसणं हे आम्हाला इतकं आनंद देऊन जातं आणि त्यामुळे अंतर्मनातली गोडी एवढी अवीट, एवढी खोल की देवाची भक्ती करणं म्हणजे एखाद्या ओझ्यासारखं वाटत नाही, तर ती भक्ती आम्हाला निखळ आनंद देऊन जाते, असं महाराज म्हणतात. सेवा सुखे करू विनोद वचन, म्हणजे जिथे कुणाची तरी सेवा ही कर्तव्य म्हणून वाटत नाही, तर त्यातनं आनंद मिळतो म्हणून आपण सेवा करावी. देवाची भक्ती, देवाची सेवा म्हणजे केवळ जप, ध्यान किंवा काहीतरी विधी करायचा नाही, तर त्या भावनेत रमायचं, देवाशी लाडीक बोलायचं, त्याच्याशी विनोद करायचे, त्याच्याशी आपुलकीने संवादसुद्धा साधायचा. इथे सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, तर त्या परमेश्वराशी केलेला निरागस संवादसुद्धा असतो. तुम्ही कधी हसता, कधी देवाला छेडता, कधी त्याच्याशी मन मोकळं करता, तेव्हा भक्त आणि देव यांच्यात जणू मैत्रीचं, लाडीकपणाचं असं उबदार नातं तयार होतं. आणि त्या नात्यात एक क्षण असा येतो की जिथे भक्ताला जाणवतं की मी आणि देव वेगळे नाही, मी आणि माझा नारायण एकाच भावनेत मिसळून गेलो आहोत. आणि म्हणून ते म्हणतात आम्ही नारायण एकाएकी. म्हणजे अचानक मला अशी भावना आली की मी आणि नारायण वेगळे राहिलो नाही, आम्ही अचानक एकाएकी आम्ही नारायण होऊन गेलो आहोत. आणि हा तो क्षण जिथे देवाबद्दलचा प्रेमभाव इतका प्रबळ होतो की मी आणि तो हा भेदभावच संपून जातो. भक्त त्याच्या परमेश्वरात विलीन होतो. ही भक्तीची सर्वोच्च अवस्था असते असं मला वाटतं. आणि शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो उदासीन, आपुल्या अधीन केला पती. या शेवटच्या ओवीत त्या ते एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतात. जेव्हा देवाशी नातं खूप गहिरं होतं, खूप खोलवर जातं, तेव्हा संसाराच्या चिंता, संसारातले प्रसंग, माणसाला असणारे मोह हे सगळं आपोआप मागं पडतं.
हे उदासीन होणं म्हणजे जबाबदाऱ्यांपासून पळ काढणं आहे का? तर नाही. हे उदासीन होणं म्हणजे संसारातून उदासीन होणं. याचा अर्थ अंतर्मनात एक स्थिरता निर्माण होणं. ही उदासीनता येते तेव्हा मन बाह्यमोहांच्या अधीन नसतं, तर ते पूर्णपणे परमेश्वराच्या अधीन झालेलं असतं. या अधीनत्वाचा अर्थ गुलामी नाही, तर तो प्रेमाचा शरणागती भाव आहे. जेव्हा एखाद्या भक्ताला किंवा आपल्यासारख्या साध्या माणसाला अशी अवस्था येते तेव्हा माणूस आतून हलका होतो, मुक्त होतो आणि देवाच्या भक्तीची परमोच्च अनुभूती त्याच्या जीवनात उतरते. एकूण काय, हा अभंग आपल्याला भक्तीची अखेरची पायरी ही फक्त पूजा, कर्मकांड किंवा विधी नाही, तर भक्तीची अखेरची पायरी आहे देवाशी एकरूप होण्याची, असं हा अभंग आपल्याला सांगतो. तुम्ही देवाशी हसा, त्याच्यावर रुसा आणि अखेर स्वतःला पूर्णतः त्याच्या अधीन करण्याची साधना, असा या अभंगाचा अर्थ आहे असं मला वाटतं. तुम्हालाही तो तसाच वाटतो का ते मला नक्की सांगा. धन्यवाद.